करण्यासाठी.
ते बाकी तुम्ही सांगा, विषय सुरुवात करा तुम्ही.
या ठिकाणी आपण पाहतच आहात की आता अंतिम टप्प्यामध्ये संमेलनाची संपूर्ण तयारी आलेली आहे आणि ही तयारी बघण्यासाठी आमच्या त्यांच्या सहमतीने आम्ही संमेलन बरोबर करीत आहोत. DY Patil चे कुलपती PD Patil साहेब स्वतः हे सर्व पाहणी करण्यासाठी ते आज आपले या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा दृष्टिकोनच तो होता की साहित्य संमेलनाच्या माध्यमातून त्यांची वाटचाल सुरू झाल्यानं त्यांना बारकावे या ठिकाणचे बऱ्यापैकी माहीत असल्याकारणानं स्वतः त्यांनी आज भेट देऊन पाहणी केली आणि काही छोट्या मोठ्या गोष्टी एवढ्या मोठ्या सोहळ्यामध्ये राहत असतात, पण इथं सगळेच कृष्णकुमारजी गोयल असतील, आमचे राजाभाऊ साकला असतील, ही सर्व मंडळी असे अनेक कार्यक्रम त्यांच्या माध्यमातून झालेले यापूर्वी झालेले असल्याकारणानं छोटी देखील चूक आम्ही न होऊन देण्याच्या प्रयत्नात आहोत. आणि निश्चितपणे आपल्या कॅमेऱ्याने देखील टिपलं असेल की किंवा एखादी उणीव राहू शकते, त्या कॅमेऱ्यात ते दिसू शकते, ती देखील आम्हाला आपण आपल्या रूपानं सांगावं. म्हणून मी आता ह्या तयारी कशी वाटते, तयारी म्हणजे आमचे वरिष्ठ म्हणून पाहण्यासाठी आलेले होते, त्यांना विचारा त्यांना कशी तयारी वाटली.
नमस्कार. 100वां नाट्य संमेलन आहे. जशी त्याची उत्सुकता तुम्हा लोकांना आहे तशी आम्हालाही अपार आहे आणि त्या उत्सुकतेपोटी आम्ही आज हे पाहायला आलो की कशी तयारी चाललेली आहे. कारण मी 89 साहित्य संमेलन घेतल्यामुळं किती कष्ट घ्यावे लागतात त्याचा मला अनुभव असल्यामुळं मग भाऊसाहेबांनी किती पण तयार केली आणि भाऊसाहेबांनी तर खरोखरच बरं, भाऊसाहेबांचं एक मला अतिशय चांगलं वाटलं की योग्य माणसाची योग्य निवड, म्हणजे राजकारणी माणसाचं हे वैशिष्ट्य आहे, पण कलाकारी माणसाचं सुद्धा हे वैशिष्ट्य असावं, जेणेकरून आता या ठिकाणी त्यांनी भूतकरांसारखं जे व्यक्तिमत्व आहे, ज्यांनी ह्या नाट्य संमेलनामध्ये नाट्य परिषदेमध्ये गेली 40 वर्ष काम केलेलं आहे, त्यामुळे योग्य ठिकाणी योग्य माणूस नेमायचा हे भाऊसाहेबांचं वैशिष्ट्य आहे. त्याचप्रमाणे ज्यांना त्यांनी मांडव दिला ती व्यक्तीसुद्धा अगदी थोर आहे. म्हणजे त्यांचे अनुभव त्यांनी सांगितले. 99 साली जे 79वं साहित्य संमेलन झालं आणि आता जे 100वां साहित्य संमेलन होतं आहे ते दोन्ही मांडव तेच घालतायत आणि त्यांनी अप्रतिम असं उभं केलेलं आहे. यात आश्चर्य असं आहे, भूतकारांनी जे अनुभव आहेत त्यांना नाट्य संमेलनातले किंवा नाट्य परिषदेतले ते आपल्या स्वतःशी बाळगून त्यांनी 100 फोटो माजी अध्यक्ष म्हणजे आत्ताच्या अध्यक्षासकट सर्व अध्यक्षांचे फोटो लावले. म्हणजे हा पहिल्यांदा प्रयोग होता.
आणि त्यामुळं प्रेक्षकांना, येणाऱ्या मीडियाला सुद्धा एक वैभवपूर्ण असं हे नाट्यसंमेलन वाटणार. दुसरं, स्टेजची अरेंजमेंट पाहिली, एक मोठं स्टेज आहे, खाली छोटं स्टेज आहे, म्हणजे विविधता त्यांनी प्रत्येक ठिकाणी ठेवलेली आहे. तसंच VIP room ही सुद्धा वेगळी काढून कसं त्या पाहुण्यांना कमीत कमी चालता यावं आणि त्यात VIP room पण जाता यावं, ती सोय व्यवस्था अगदी चोख ठेवली. भाऊसाहेब नशिबाने भाऊसाहेबांना जागाही चांगली, योग्य आणि चांगली मिळालेली आहे. तेव्हा पिंपरी चिंचवडचं हे होणारं नाट्यसंमेलन हे ऐतिहासिक होणार आहे आणि परत कधी होईल असं मला वाटत नाही, इतकी तयारी भाऊसाहेबांनी केलेली आहे. तेव्हा मी भाऊसाहेबांचं, कृष्णकुमार गोयलांचं आणि राजेश सांकलांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी जवळजवळ आता 27 वर्ष ते ह्या क्षेत्रात आहेत आणि मला अतिशय आनंद वाटतो. इतकी कंटिन्युअसली तिघंही एकत्र असून त्यांनी कधी एकमेकांची साथ सोडली नाही आणि आता यावेळेला 100रावं मिळाले हे खरोखरच मोरया गोसावी यांना प्रसन्न झालेलं आहे. आणि मी एवढंच बोलून दोन शब्द संपवतो. नमस्कार.
लग्न आहे ना, याच्या वडिलांचं पहिलं मांडव माझ्या लग्नाचं.
अरे वा.
तेव्हापासून राजाभाऊंचे आमचे, तेव्हापासून सगळीकडे. मग आमचं जे 99 त्यांनीच केलं ना भाऊसाहेब, 89.
नाही, दोस्ती चांगली कशामुळे झाली ते सांगतो. 99चं केलं बिचाऱ्यांनी, पण ते इथलं जे मक्तेदारी होती मंडपवाल्यांची, त्यांना इतका त्याचं ते सांगितलं 12 रुपये, उदाहरण सांगतो, 12 रुपये सांगितलं, यांनी केलं ते 6 रुपये, म्हणून याचे 3 रुपये दिलेच नाही.
हां हां
तेव्हापासून मी म्हणलो बाबा जेव्हा कुठे संमेलन होईल तुला, तेव्हा 99 सालापासून मित्र आहे माझा, फक्त 3 लाख बुडवले म्हणून ना.
अरे बापरे, म्हणजे 6 रुपयातले 3 रुपये बुडवले.
हा, तीनच दिले कारण ते 12 मध्ये ऍडजस्टमेंट संपली ना.
आणि त्या दिवसापासून त्यांनी ट्रॅकिंगला जात असतो, आयुष्यात कॉर्पोरेशनचं टेंडर घ्यायचं नाही म्हणून पण केलं. आता सुद्धा त्यांनी घेतलेलं नाही, की मग दुसऱ्याला करून ते त्याला घ्यायला
हा, आपण त्या दिवशी बोललो होतो ना.
अजिबात नाही काय. आणि ते मी तिथंच सांगितलं दादांसमोर, म्हणलं मंडप मी सांगाल तोच, मला त्या रेटमध्ये इंटरेस्ट नाही, तुमच्या पर्सेंटेजमध्ये इंटरेस्ट नाही.
दुसऱ्यांदा दुकानात का?
मला म्हणलं दादा म्हणले तो म्हणतो तसं कर, संपला विषय.
त्यांच्या वडिलांनी राजाभाऊ होते, त्यांनी सुप्रियाताई सुळेचा मांडव त्यांनी केला. त्याच्यानंतर पुढच्याच वर्षी आपल्याकडे नाट्य संमेलन होतं. ठीक आहे, बरोबर ना रे?
चालेल.
लागेल पाठीमागे.
लागेल अजून वर्ष लागेल. चालेल ना, थोडं अजून वाढव ना थोडंसं, काय फरक पडतो VIP up to date कर नाही का? हे उगाच कुठेतरी एक जण कोपऱ्यात बसलो तर अंगावर आल्यासारखं होईल सर, असं चौकून सारखं करू. ठीक आहे, एखादा अजून वाढवून टाका, हा पट्टा घेऊन टाक ना असा एवढा
पुढच्या वाढवता.
सर. आल्यानंतर माणसाला हो जाऊ.
नाही नाही, करतो मी.